सद्रील प्रकरणामध्ये संस्था चालकाला सह आरोपी करण्यात यावं राजर्श्री विद्यालय वाळूज या विद्यालयाची संस्थेची तात्काळ मान्यता रद्द करावी आर टी अंतर्गत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी त्यांचं समुपदेशन करण्यात यावं त्यांच्याकडे तुच्छतेने आणि द्वेषाने बघण्याची जी भावना आहे आणि त्या माध्यमातून झालेला हा जो काही हल्ला आहे हा एक संस्थात्मक हल्ला आहे आम्ही रोहित यमुलला गमावला आहे आम्ही राजस्थानला पाणी मागितलं दलित मुलांनी म्हणून त्यालाही संपतानी पाहिलेलं आहे आता आजही हा तरुण ऋतुराज कांबळे अवघ्या सातवीत शिकणारा हा तरुण मरता मरता वाचला आहे त्याच्यामुळे ह्या संस्थात्मक हल्ल्याला रोखण्यासाठी राज्य सरकारने गृहमंत्र्यांनी ठोस भूमिका घेतली पाहिजे जातीवादी शैक्षणिक ॲट्रॉसिटी रोखली गेली पाहिजे आणि या सुद्धा ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई झाली पाहिजे अशी ऑल इंडिया सेना मागणी करत आहे या निर्दयी शिक्षकावर कठोर कारवाई करा चालकाला सह आरोपी करा आणि संस्थेची मान्यता तात्काळ रद्द करा या संस्थेच्या अंतर्गत येणारे जे सी सी टी व्ही फुटेज आहेत ते तातडीने पोलिसांनी मिळवले पाहिजेत आणि इतर विद्यार्थ्यांशी चौकशी करून त्यांनाही सुरक्षित केलं पाहिजे खाजगी संस्था खाजगी शाळा ही मनमानी कारभार करतायत खाजगी शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा छेळ होतो आहे खाजगी शाळांमध्ये संविधानाला अवलंबून शिक्षण दिलं जात नाही तर त्या ठिकाणी मनमानी कारभार करून केवळ लुटमार करण्याचा उद्देश खाजगी शाळांमध्ये दिसतो आहे त्यामुळे या खाजगी शाळांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि सरकारी शाळा जिवंत केल्या पाहिजेत अशी ऑल इंडिया पॅन्टर सेना गृहमंत्री मुख्यमंत्र्यांना मागणी करत आहे मुख्यमंत्र्यांनी अनुसूचित जाती जमाती आयोगांनी तातडीने या प्रकरणात गांभीर्याने लक्ष द्यावे आणि या पीडित तरुणाचं समउपदेशन करून त्याचं मनोबल वाढवावं त्याच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी राज्य सरकारने घ्यावी आणि त्याला सरकारी नोकरीसुद्धा सुनिश्चित करावी अशी ऑल इंडिया पॅन्टर सेना मागणी करत आहे तातडीने जर याच्यात कठोर कारवाई झाली नाही तर राज्यभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही मी पीडित कुटुंबाची भेट घेतली आहे पीडित विद्यार्थ्यांकडून जखमा बघितल्यात अतिशय अमानवीय हल्ला त्याच्यावरती झाला ही जातीवादी शैक्षणिक ॲट्रॉसिटी आहे याचा आम्ही निषेध करतो